जुना कार्यकर्ता हा घरकी मुर्गी दाल बराबर, तर बाहेरून आलेले सावजी चिकन मसाला असं म्हणत नागपुरी भाषेत पक्षाच्या परिस्थितीवर केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी भाष्य केलंय. सध्या भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे आणि त्यामुळं जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या, नाहीतर जेवढ्या जोरानं वाढले तेवढ्या जोरानं खाली आल्याशिवाय राहणार नाही असं म्हणत केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी कान टोचले.
कारण असा आहे की चांगला माणूस असतो, घर की मुर्गी डाल बराबर, त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो. जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा. हे जोपासलेले कार्यकर्ते माझ्या का आता मी तर नाही आहे, तुम्ही नेतृत्व करता. जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे जुन्या कार्यकर्त्याची आठवण लक्षात ठेवा.